मनोज जरांगे पाटील यांच्या वर्गमित्राने आपल्या कारवर जरांगेंच्या समर्थनार्थ स्टिकर लावत दर्शवला पाठिंबा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर होत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात सहभाग दर्शवण्यासाठी आज मराठा बांधवांनी एकत्रित येऊन मनोज जरांगे यांचे पांजरापोळ इथे स्वागत करण्याचं योजिले आहे. यावेळी पांजरापोळ इथे मनोज जरांगे पाटील यांचे वर्गमित्र आपली कार घेऊन मुंबईत दाखल झाले. त्यांनी आपल्या कारवर जरांगेंच्या समर्थनार्थ स्टिकर लावत आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. यावेळी मनोज जरांगे यांचे वर्गमित्र अशोक जरांगे व मराठा आंदोलन युवा समर्थकांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की कुठल्याही प्रसंगी आम्ही आझाद मैदानावर जाण्यास सज्ज आहोत. यावेळी आम्ही पोलीस विभागाला पूर्णपणे सहकार्य करू. आरक्षण घेतल्याशिवाय न परतण्याचा पवित्रा या आंदोलकांनी घेतलाय. Bureau report, Tej Marathi news.
सरकारला सांगायला कीच काही नाही झालं. सरकारमध्ये दोन तीन माकडं येतं, त्यांना काही वेळ हे नाही, त्यांना डोक्याचा भाग नाही. त्यांचं करायचं असलं की काही एका रात्रीत करते आणि मराठ्यासाठी म्हणलं की काहीच नाही त्यांचं. मुंबईला आम्ही अंतरवालीला आंदोलन केलं एक 7 महिने. सरकारने वेळ वाढून मागितला, वारंवार वेळ वाढून मागितला, सरकारने काय यश दिलं नाही. त्यामुळे पाटलांनी निर्णय घेतला आपल्याला मुंबईला जायचं म्हणून.
तुम्ही गाडीवरती पूर्णपणे स्टिकर्स प्रदर्शित केलेले आहेत, चलो मुंबई, चलो मुंबई.
पाटील आणि मी बालपणीचे मित्र. पाटलाचं मूळ गाव मातोरी, मातोरी तालुका शिरूर, जिल्हा बीड. पाटलांचा लहानपणीपासून पाटील आणि मी एकत्र राहिलेलो, शाळेमध्ये एकत्र. तर पाटलाच्या लहानपणीपासून संगत होती, मग पाटलाचं कुठंतरी हे असं मनात येत पाटील मनात, म्हणून मग मी गाडीवर बी पूर्ण पाटलाचेच फोटो टाकले.
मुंबई पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे आपल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर, काय सांगाल?
आपण सहकार्य करतो डिपार्टमेंटला. डिपार्टमेंटला आपल्याकडून कुठलाही त्रास होणार नाही, त्यांची दक्षता घेतली जाईल. आपल्याकडनं कसलाही त्रास डिपार्टमेंटला होणार नाही. उलटा आपण डिपार्टमेंटला सहकार्य करतो.
शासन सुद्धा, प्रशासन आपल्या आंदोलनाची दखल घेत नाही असं वाटतंय का?
दखल आता घ्यावं लागेल, इथून मागं नाही घेतली पण आता घ्यावं लागेल त्यांना.
जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे की हे अखेरचं आंदोलन असणार आहे, काय सांगाल?
अखेरचंच आंदोलन ना, मग इथून जायचंच नाही मुंबईतून.
सरकारला म्हणजे प्रशासनाला वेठीस धरतात का? अरे, इतक्या वर्ष सरकारने आम्हाला वेठीस धरलं, आमच्या भवितव्याचं काय? इतक्या वर्ष आम्ही सरकारला विचारतोय, अरे आम्ही डिग्री घेतली, आम्ही सगळं कंप्लीट केलं, पण 95% असून कोण ॲडमिशनच देत नाही. अरे मग आज जर जरांगे पाटील जर आमच्यासाठी जर रस्त्यावर उतरत असेल तर त्याच्यासाठी आम्ही तरुण पिढी का म्हणून नाही उतरायचं? इतक्या वर्ष आम्ही ह्या पक्षाचे त्या पक्षाचे झेंडे घेतले ना, एक दिवस समाजासाठी लढू दे ना.
बरोबर आहे.
तुमच्या का पोटात दुखतंय? सरकारला काय ते होतंय? आम्ही आजपर्यंत आम्ही सगळ्यांना सपोर्ट केला, पण शेवटचा पर्याय म्हणून आम्ही जरांगे दादांकडे एका शेवटच्या आशेने बघतोय. आजपर्यंत आम्हाला नाही मिळालं, पण आमच्या पुढच्या पिढीला असेल ते मिळालंच पाहिजे आणि आता आम्ही घेणारच. एक मराठा,
सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा जरांगे पाटील यांना भेटलेलं आहे, काय सांगाल? सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटील यांना भेटलेलं आहे, काय सांगाल?
अरे, जरांगे पाटील जे ज्यापासून निघाले 20 तारखेपासून, त्यानंतर सरकारचं शिष्टमंडळ वारंवार त्यांच्याशी चर्चा करत आहे. पण काल जरांगे पाटलांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमच्या मार्फतच मला कळलं की आता तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं सांगितलं की शिष्टमंडळ नको, तुम्हाला जर चर्चा करायची असेल तर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी माझ्याशी यावं, तुम्ही सांगेल त्या जागेवरती आम्ही चर्चा करायला तयार आहे. पण सरकार अजून पण मराठ्यांना ग्रांटेड धरत आहे. मराठा वाशीवर आलाय, मुंबई लांब नाहीये. काही तासात मराठा आझाद मैदानावर पोहोचेल. मग मुंबईची काही व्यवस्था हलली तर मग त्याला जरांगे पाटील हे राहणार नाही, तर त्याला स्वतः सरकारच हे राहील.
प्रजासत्ताक दिनी तुम्ही आंदोलन करताय, काय वाटतंय?
काय म्हणता?
प्रजासत्ताक दिनी तुम्ही आंदोलन करताय, काय सांगाल?
प्रजासत्ताक दिनी आंदोलन करतोय, पण आतापर्यंत प्रजासत्ताक दिनाच्या कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट लागलं हे माझ्यापर्यंत तरी ऐकलं नाही. तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा. आतापर्यंत जरांगे पाटील जे जालन्यामधून निघालेत, एकही अँब्युलन्स अडवली नाही किंवा कुठलाही रस्ता जाम झालेला नाही. सरकारने जे जे रस्ते दिले त्या त्या रस्त्याने गप गुमान जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने वाटचाल करतायत. ह्याच्या पुढे जर सरकारला जर डिवचण्याचा प्रयत्न केला तर याचे परिणाम नक्कीच वाईट होतील. त्याला स्वतः जबाबदार सरकार आणि फक्त सरकार राहील.